पडला त्यासाठी तुम्हाला सगळ्यांचं पहिले अभिनंदन की तुम्ही एका फोनवर या मोर्चा काढण्यासाठी तुम्ही सगळेजण इथे जमले. पण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण भारत देशामध्ये एक स्थिती अशी झाली की आपण आज कुठे सुरक्षित नाही. आपल्या घरामध्ये आपल्या आया बहिणी सगळ्या कुठल्या कुठल्या कामांना हॉस्पिटलमध्ये जातात. आपल्याला आजार झाला तर आपण आपला आजार नीट करण्यासाठी दवाखान्यामध्ये जातो, पण आज दवाखान्यामध्ये पण महिला सुरक्षित नाही, कॉलेजमध्ये पण मुली सुरक्षित नाही. तर आज या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित कुठे आहे हा सर्वात मोठा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. तर त्यासाठी मी फक्त तुम्हाला आपल्या मुलींना आपण जेव्हा दवाखान्यामध्ये नेतो तर आपल्या परवानगीशिवाय डॉक्टरला पण अधिकार नसतो की त्यांनी आपल्या मुलीला हात लावावं. जेव्हा पालक त्याच्या जोडीला असतो तेव्हा डॉक्टर आपल्या मुलीला हात लावू शकतो. तर अशा वेळेला काही गुड आणि काही बॅड टच असतात, ते आपण आपल्या मुलीला घरी गेल्यानंतर आपल्या आईला, आपल्या बहिणीला, जे लहान पोरं असतात त्यांना तुम्ही सांगू शकता. तर लवकर एक मिनिट सांगू शकत नाही, पूर्ण पूर्ण यामध्ये सांगू शकत नाही, तरी पण जेवढं समजण्याचा प्रयत्न करतो तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर तुमच्या घरामध्ये लहान पोरी असतील त्यांना तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा. हा सगळ्यात मोठा आपला वरचा भाग आहे. जर या ठिकाणी कोणी आपल्याला स्पर्श करत असेल तर आपल्या मुलीला घरी जाऊन तुम्ही सांगू शकता की तू अशा ठिकाणी जर तू शाळेमध्ये जाते, कॉलेजमध्ये जाते, अशा ठिकाणी तुला कोणी स्पर्श करत असेल तर त्या सर्वात पहिले तू मुख्याध्यापकाकडे जा किंवा अशा व्यक्तीकडे जा जिथे तू सुरक्षित राहू शकते. त्या ठिकाणी खालचा जो बॉटम असतो त्या ठिकाणी जर कोणी आपल्याला वाईट प्रकारे जर टच करत असेल तर त्या ठिकाणी आपण कुठे जरी असो, दवाखान्यामध्ये असो किंवा कॉलेजमध्ये असो किंवा शाळेमध्ये असो, तर आपले जे मुख्याध्यापक आहेत किंवा जे चांगले पुरुष आहेत त्यांच्याकडे तुम्ही जाऊ शकता. अशा ठिकाणी आपण सुरक्षित राहू शकतो. कारण बरेचशा आता घटना झालेल्या आहे. कोलकातामध्ये जी घटना झाली, पुन्हा बदलापूरमध्ये झाली का अकोल्यामध्ये झाली, तर महिला आज कुठल्या प्रकारे कुठं पण सुरक्षित नाही. त्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र यावं लागेल, त्यांच्या विरोधात काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. तेव्हा तेव्हा या महाराष्ट्राच्या कायद्यामध्ये कुठे ना कुठेतरी बदल होऊ शकतं. आणि आपण जर विचार केला जाऊ दे ना त्याची बहीण आहे, जाऊ दे ना त्याची आई आहे, असं जर विचार केला तर वर्षानुवर्ष हा असाच प्रकार चालू राहील असं मला वाटते. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ज्या मुलीसोबत ते प्रकार घडला बदलापूरमध्ये, त्या मुलीमध्ये आपली बहीण शोधा, त्या मुलीमध्ये आपण त्या मुलीचे पालक आहोत असा थोडा समजू आणि 2 मिनिटं विचार करा. जर आपल्या घरामधली ती घटना असती तर आज आपला मन आपण कुठे ठेवला असता? ती मुलगी, त्या मुलगीचा मृत्यू झाला, ती मुलगी गेली, पण तीच जर मुलगी आज वाचली असती तर आपण आताचा विचार करू शकत नाही. 15 वर्षांनी थोडा विचार करा, ती मुलगी जेव्हा 18 वर्षाची झाली असती तेव्हा या समाजातील लोक त्याला जगू दिले असते का? त्या समाजामधील लोक त्याला काय म्हणले असते? त्याला आयुष्यभर मरेपर्यंत तिला ना तो तो जो दुःख आहे तिची वेदना त्याला सोसावी लागली असती. तर याचा विचार करा, ती एक मुलगी आहे याचा विचार करू नका. आपल्या घरामध्ये पण लहान मुली आहेत याचा विचार करा. सरकारने या कायद्याच्या विरोधात जे जे काही गुन्हे असे करतात त्यांच्या विरोधात एक वेगळ्या प्रकारचा कायदा निर्माण केला पाहिजे, जेणेकरून ज्याच्या मनामध्ये पण अशा प्रकारचे वाईट विचार येतात त्याचे विचार तिथं नष्ट झाले पाहिजे, अशी माझी सरकारची विनंती आहे. तुम्ही सगळेजण इथे येता आले त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.